व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि मला या उच्च पदापर्यंत पोहोचवणारे आणि मला मुलीसारखं प्रेम देणारे माझे देगलूरचे प्रेमळ नागरिक, त्यांना माझा सादर प्रणाम. तुम्हा सर्वांच्या मेहनतीमुळे आणि आशीर्वादामुळेच लोकनियुक्त पहिली महिला नगराध्यक्षा म्हणून मला जो सन्मान मिळाला, त्याकरता तुमच्या सेवेसाठी मी इथे आज सज्ज उभी आहे. ही निवडणूक माननीय लोकनेते प्रताप पाटील चिखलीकर, स्थानिक पातळीवर माझे बंधू श्री लक्ष्मीकांत पदमवार व माझे पती श्री बालाजीराव टेकाळे यांच्या नेतृत्वात झाली. मला हे यश, कीर्ती मिळाली यापेक्षा जास्त आनंद मला याचा होतोय की मी देगलूरची सेवा करण्यास पात्र ठरले, योग्य ठरले. या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या सर्व नगरसेवक बंधू भगिनींचे मी स्वागत करते. पण अनेकांना यामध्ये निराशा मिळाली, पण त्यांनी या गोष्टीचं दुःख करत बसू नये, कारण की त्यांच्या प्रयत्नामुळेच आज त्यांची ही बहीण या उच्च पदापर्यंत पोहोचू शकली, याचा त्यांना आनंदच वाटावा. तुमची साथ, तुमचे मार्गदर्शन मला वेळोवेळी उपयोगी पडेल. निवडणूक झाली, निकाल लागला, आता हे शहराच्या विकासाच्या योगदान देण्याची वेळ. कामात मदतीचा हात मला नक्कीच द्याल याची मला पूर्ण खात्री आहे. आपण सर्वजण मिळून देगलूरचा विकास उत्तमरित्या करूनच दाखवू. कुणीही कुठलाही विरोध न करता, कुठलाही मतभेद मनात न ठेवता फक्त देगलूर एक सुंदर शहर कसं बनवता येईल हाच विचार करावा आणि देगलूरमधील सर्व नागरिकांनी आपापल्या प्रभागातील सर्व समस्यावर, नगरसेवकांनी आपल्या प्रभागातील सर्व समस्यावर जातीने लक्ष द्यावे. कोठे कोठे खेडेगाव एक आदर्श गाव झालेले आपण अनेक ठिकाणी पाहतो. तेथील सर्व लोक संघटित होऊन एकोप्याने हे कार्य साध्य करतात. मग आपण का करू शकत नाही? फक्त एकट्या स्वतःचा स्वार्थ न पाहता जनतेने पूर्ण शहराचा विचार करावा, तरच आपण हे कार्य करू शकू. आज देगलूरमध्ये पुरुषापेक्षा स्त्रियाच नगरसेविका जास्त निवडून आल्या आहेत, कारण की स्त्रीलाच माहीत असतं की घर कसं स्वच्छ ठेवायचं, घरात आपल्याला काय काय आवश्यक असतं आणि नगरपालिका ज्या ज्या सुविधा म्हणून देते त्या स्त्रियांना जास्त गरजेच्या असतात. पाणी, रस्ते, स्वच्छता, नाल्या या सर्वांचा त्रास स्त्रियांनाच भोगावा लागतो. बहुधा परमेश्वराची हीच इच्छा असेल की स्त्री शक्ती जागृत व्हावी आणि सर्व लोकांचं कल्याण व्हावं. अनादी काळापासूनच पाहतो की स्त्री जेव्हा उभी राहते तेव्हा सर्व संकट, सर्व वाईट कृत्ये नष्ट पावतात. जशी विष्णूची शक्ती लक्ष्मी, ब्रह्माची शक्ती सरस्वती आणि शिवाची शक्ती दुर्गा, या तिन्ही शक्त्या आपल्या प्रत्येक स्त्रीमध्ये कार्यरत असतात.
लक्ष्मीची शक्ती सर्व घराचं संगोपन करते, सर्व बजेट सांभाळते. सरस्वती शक्ती सर्व मुलांचं शिक्षणाचं पाहते आणि मुलांना स्वतःच्या पायावर उभं करते. आणि शिवाची शक्ती दुर्गा ही सर्व घरातील सर्व अरिष्ट नष्ट करते. तसेच पूर्ण शक्ती आपल्या स्त्रियामध्ये कार्यरत असतात. ती शक्ती आपल्या सर्व स्त्रियांना जागृत करायची आहे. आणि एकदा स्त्रियांनी मनात करायचं ठरवलं की ते काम करूनच दाखवतात. त्यामुळे आता सर्व नगरसेविकांनी ही शक्ती अंगात संचारून कामाला लागावे, यासाठी सर्व नगरसेवक बंधूंनीही आम्हाला सहकार्य करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. हे विकासाचं शिवधनुष्य मला एकटीला पेलवणार नाही, यासाठी माननीय लोकनेते प्रतापराव पाटील साहेब यांचे वेळोवेळी आम्हास सहकार्य व मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणे आवश्यक आहे. देगलूर एक सुंदर शहर बनवण्याचे माझे स्वप्न पूर्ण करण्यास त्यांनी देगलूरकडे विशेष लक्ष द्यावे अशी मी त्यांना विनंती करते. संतांची पुण्यभूमी असलेल्या या देगलूर शहराच्या सेवेचं हे पुण्यकर्म मला परमेश्वरांनी दिलं, त्यासाठी त्यांनीच मला बळ द्यावं आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा ही देवाजवळ प्रार्थना करते. माहेर आणि सासर या दोघांचीही प्रतिष्ठा माझ्यामुळे उंचावली, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. या पदापर्यंत मला पोचून जो मान सन्मान मला दिला त्यासाठी सर्व देगलूरवासियांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.